नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मोठा उलटफेर पाहायला मिळाला निलेश लंके वर्तुळात खळबळ उडवली लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी ऐनवेळी अजित पवार गटातून उडी घेत शरद पवारांच्या गटात जात हातीत उतारी घेऊन अचूक टायमिंग साधले होते पण आता पुन्हा एकदा लंके यांच्या याच अचूक टायमिंगची चर्चा होत आहे खासदार निलेश लंके हे पुन्हा एकदा अजितदादांच्या गटात सामील होणार अशा चर्चांना नगरच्या राजकीय वर्तुळात उधान आलं आहे या चर्चा सुरू झाल्यात त्या लंके यांच्या एका विधानामुळे लंके आणि यांनी कार्यकर्त्यांच्या गुड न्यूज देणार असे म्हटले होते तेव्हापासून लंके हे अजित पवार गटात सामील होत सतत सहभागी होणार पकडला चर्चेने दरम्यान लंके यांच्या या विधानामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दे देखील एक नवीन जोश पाहायला मिळतोय विधानसभा निवडणुकीत खासदार लंके यांच्या धर्मपत्नी राणी लंके या देखील निवडणुकीच्या रिंगणात होत्या पारनेर विधानसभा मतदारसंघातून राणी लंके यांनी निवडणूक लढवली मात्र त्यांचा दारुण पराभव झाला त्यामुळे सहरभेट झालेल्या कार्यकर्त्यांना दिलासा देण्यासाठी पारनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चिंतन बैठकीचे वक्तव्य केले लंके यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तवात निलेश लंके हे पुन्हा एकदा अजित पवार गटात सामील होत सत्तेचे परिघात दिसू शकतात असे चर्चा सुरू झाल्या आहेत दरम्यान आता या सारे चर्चांवर खासदार निलेश लंके यांनी स्पष्टीकरण दिले आहे खासदार निलेश लंके यांनी मी अजितदादांबरोबर जाणार असल्याचे मलाच प्रसार माध्यमात माध्यमातून समजत आहे मात्र माझा तसा काही विचार नाही सध्याही तसा विचार नाही आणि भविष्यातही तसा विचार होणार नाही गेल्या दोन दिवसात मी कोणत्याच नेत्याला भेटलेलो नाही सध्या मी अधिवेशनाच्या निमित्ताने राष्ट्रीय राजधानी दिल्लीत आहे असं म्हणत लंके यांनी सध्या राजकीय वर्तुळात सुरू असणाऱ्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे मात्र असे असले तरी राजकारणात काही होऊ शकते यामुळे आगामी काळात निलेश लंके खरंच काही वेगळी भूमिका घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे